पाककृती या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की या ठिकाणी विशेष करून त्यांनी कुठल्या डिशेस तयार केल्या आहेत आणि खास करून आपल्यासाठी दैनंदिन जीवनामध्ये जेवणामध्ये वापरता येईल का, आपण त्याचाही विचार आता या ठिकाणी करणार आहोत.
हॅलो एव्हरीवन, जिल्हास्तरीय पाक कला स्पर्धा पंचायत समिती गडचिरोलीकडून मी प्रेझेंट करत आहे. माझं नाव आहे कविता गणपतराव दांगट, प्राथमिक आरोग्य केंद्र बोदली माझं कार्यालय आणि माझं पद आहे औषध निर्माण अधिकारी. तर मला ही सुवर्णसंधी इथे मिळाली त्याकरता मी सगळ्यांना धन्यवाद देते आणि तुमचं आमच्या या जिल्हास्तरीय पाककले स्पर्धेमध्ये मनापासून स्वागत करत आहे सर. माझा आजचा मेन फोकस आहे मिलेट. मिलेटवर आम्हाला हा म्हणजे टॉपिक दिला होता, याच्यावर आम्हाला आजचं हे प्रदर्शन करायचं होतं. त्यामध्ये सगळ्यात पहिले मी फोकस केलेला आहे, सगळे तर कडधान्य आणि तृणधान्य मी यूज केले आहे, पण त्याच्यामध्ये बाजरी हा माझा आजचे जे माझे पदार्थ आहे पूर्ण बाजरीला धरून मी केलेले आहे.
काय म्हणतात, मी इथे आहे ना कार्यक्रमात आहे.
फर्स्ट मी सुरुवात करते आपल्या दैनंदिन जीवनाची सुरुवात स्टार्टरपासून म्हणजे ब्रेकफास्टपासून केल्या जाते. तर याच्यामध्ये आपण सहसा ब्रेकफास्ट हा कॉमन केला जातो, पोहा, उपमा, पण मी थोडंसं वेगळं केलेलं आहे, धोपावडी.
निघाला का आता? तरी पण आपल्याला एक तास लागेल. हो
धोपावडीचे म्हणजे फायदे मी इथे दिलेले आहे, पण मी एक्सप्लेन करून सांगते. धोपावडीमध्ये फायबर्स असतात, ज्यामुळे धोपावडीमध्ये फायबर्स असल्यामुळे ज्यामुळे आपलं डायजेस्टिव्ह सिस्टीम स्ट्रॉंग होते आणि आपल्याला कॉन्स्टिपेशनचा त्रास होत नाही.
म्हणून बोला.
नेक्स्ट म्हणजे याच्यामध्ये गुड स्टार्च असतात, ज्यामुळे आपल्याला आपलं जे ब्लड शुगर लेवल आहे ते मॅनेज केल्या जाते. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये हिपॅरिन, या पानांमध्ये हिपॅरिन नावाचा एक असा खूप महत्त्वाचा घटक असतो, ज्याच्यामुळे जे हार्टचे ब्लॉकेज वगैरे होतात ते प्रॉब्लेम आपल्याला सहसा होत नाही. नंतर याच्यामध्ये या पानांचं महत्त्व एवढं आहे सर की अंगणवाडीमध्ये सुद्धा या पानांचा उपयोग करायला पाहिजे, मला तरी वाटते.
कशाचं पान आहे?
आणि धोपा, याला अळूवडी, चंपुरा, धोपा आणि अजून एक इकडच्या भागामध्ये नाव आहे जे आता मला माहित नाही, पण तीन नावांनी याला ओळखल्या जाते.
हो पान. अच्छा अच्छा
आणि याच्यानी आयरन डेफिशियन्सीचं पण प्रमाण कमी होते. याच्यामध्ये iron, calcium, minerals, folic acid हे असे सगळे मिनरल्स आहे, त्याच्यामुळे हे आपल्याला खूप उपयुक्त आहे. याच्यामध्ये पण मी बाजरी यूज केली आहे. बाजरीमुळे ऊर्जा निर्माण होते आणि वेट लॉससाठी मदत केल्या जाते. नेक्स्ट म्हणजे ब्लड शुगर लेवल आणि जे आता खूप प्रमाणात चालू आहे कोलेस्ट्रॉल, लिपिड प्रोफाईल जी टेस्ट करतो आपण पॉझिटिव्ह येतो, त्याच्यामध्ये हा बाजरीचा घटक जर यूज केला तर खूप म्हणजे उपयुक्त आहे.
अच्छा.
आणि तीळ पण यूज केले आहे. नेक्स्ट आहे माझं इडली. इडली ही फर्मेंटेशन पद्धतीने बनवली जाते, ज्याच्या इडलीचं महत्त्व फर्मेंटेशन, आता तुम्ही म्हणाल की फर्मेंटेशन का बरं इथे यूज केलं, तर हे गुड म्हणजे आपलं गुड गट्स फ्रेंडली बॅक्टेरिया, याच्यामुळे आपलं जे गट सिस्टीम आहे हे खूप स्ट्रॉंग होते, म्हणून मी इथे इडली यूज केला आहे.
हा हा हा. अच्छा.
आणि याच्यामध्ये ही सात कडधान्यांची उसळ केली आहे, जी आपण दैनंदिन याच्यामध्ये खाऊ शकत नाही, म्हणून त्याच्यामुळे आपलं सगळं प्रोटीन्स वगैरे लेवल हे होते. नेक्स्ट आहे माझी बाजरीची आणि मेथीची पोळी आणि श्रीखंड. श्रीखंडामध्ये दही जनरली आपण यूज करू शकत नाही, पण दह्यामुळे कॅल्शियम वाढते आणि याच्या मेथीमुळे आपलं शुगर लेवल मेंटेन होते. आणि बाजरीचे मी उपयोग आत्ताच तुम्हाला सांगितले आहे. आणि त्यानंतर नेक्स्ट आहे माझं ही मिक्स बाजरी, मूग आणि तांदळाची खिचडी. तर ही पण याचे पण उपयोग म्हणजे बाजरीचंच हे माझं आहे. आणि लास्टवाला माझा जो आयटम आहे तो आहे आपला राजगिरा, तीळ आणि गुळाची कोसली, जे गडचिरोली जिल्ह्यामधलं खूप आवडीचा <laughs> पदार्थ आहे. आणि राजगिरा हा म्हणजे आयरन रिच आहे. आयरन रिचमुळे कसं हिमोग्लोबिन म्हणजे रक्ताची कमी जी आहे ती पूर्ण केल्या जाते. हे आजचं माझं हे डेझर्टपर्यंत मी बनवलेलं आहे.
छान.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.